भैया आम्ही बरोबर.
प्रतिभा निकेतनच्या शाळेच्या टेरेसवर आग लागल्याची मला माहिती मिळाली. माहिती मिळाल्यानंतर पहिली गाडी घेऊन मी स्वतः इथं आलो. आग टेरेसवर होती. वेस्टेज फर्निचर आहे ते वर ठेवलेलं होतं, त्या फर्निचरला आग लागली होती. ते आग विझवणं आमचं चालू आहे. आता आग पूर्ण कंट्रोल झालेली आहे. आग कशामुळे लागली काय नाही त्याचे कारण आम्ही आता शोधत पुढं. फक्त वेस्टेज फर्निचरचं तेवढं वरचं नुकसान झालेलं आहे.
तर आपण बघितलं ते शाळा अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात वेस्टेज मटेरियल पाहायला लागतं, ते काढलं पाहिजे की नाही शाळेनं असं वाटतं का?
शाळेने, हॉस्पिटलने, मॉलवाल्यांनी वेस्टेज मटेरियल जे आपल्या टेरेसवर ठेवलेलं असते किंवा बिल्डिंगमध्ये ठेवलेले असते ते काढून घेतलं तर अशा होणाऱ्या जो दुर्घटना ट टळल्या जातात. ते काढून घेणं हे आवश्यक महत्त्वाचं आहे.
आता काही दिवसात ज्याची शाळा उघडलेला काय आव्हान असणार?
शाळेवाल्याला हेच आव्हान आहे की बाबा तुम्ही शाळेमध्ये वेस्टेज साहित्य ठेवू नका, फायर एन ओ सी घ्या, त्याच्यामध्ये फायर नॉर्म्सनुसार आपल्या शाळेमध्ये पूर्ण साहित्य राहिलं पाहिजे, अशी मी सर्व शाळेला एक आव्हान करतो. या शाळेनं फायर एन ओ सी घेतली नाही आणि त्या फायर एन ओ सीनुसार त्याच्यामध्ये काही सुविधा नाही.
हे अनावधानानं झालेली.